बऱ्याच जणांना वारंवार थकवा येत असतो, चक्कर येत असते, श्वास घ्यायला त्रास होत असतो, त्यांचं अंग पांढरं पडलेलं असतं, हातपाय पांढरे पडलेले असतात. तर ही सर्व लक्षणं रक्त कमी असल्याची आहे. यालाच रक्ताल्पता, anaemia असं म्हटलं जातं. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे ही सर्व लक्षणे दिसतात. anaemia झाल्यावर फक्त हिमोग्लोबिनचीच कमतरता नसते, तर आपली मानसिक कार्यक्षमता आणि शारीरिक कार्यक्षमता यामध्ये देखील कमतरता भासत असते. तसेच आपली इम्युनिटी पॉवर देखील कमी होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये anaemia ची, रक्ताल्पतेची काय कारणे आहेत, कोणती कोणती लक्षणे दिसू शकतात, आयुर्वेदानुसार anaemia म्हणजे काय, त्याची काय कारणे आहेत, घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदानुसार रक्ताल्पतेची काय कारणे आहेत, काय लक्षणे आहेत, घरगुती आपण काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय आहेत, या सर्वांबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता रांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलमध्ये काही आजारांवर घरगुती उपाय, आयुर्वेदिक उपाय याबद्दल माहिती सांगत असते, तसेच आयुर्वेदातील सिद्धांत सांगत असते आणि काही औषधी वनस्पतींबद्दल देखील माहिती सांगत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर रक्ताल्पता यालाच मॉडर्नमध्ये anaemia असं म्हणतात. हिमोग्लोबिनची कमतरता यामध्ये असते. तर हिमोग्लोबिनचं काय काम आहे? तर hemoglobin हे आपल्या शरीराला संपूर्ण शरीरभर ऑक्सिजनचं सप्लाय करत असतो. त्यामुळे आपल्या शरीराला एक प्रकारची कार्यक्षमता करण्याची एक एनर्जी प्राप्त होत असते. जर हिमोग्लोबिनचीच कमतरता झाली तर संपूर्ण शरीराला, यामध्ये सर्व अवयव देखील आले, त्यांना ऑक्सिजनची कमतरता होते. त्यामुळे ते ते अवयव व्यवस्थित काम करत नाही आणि याचा मुख्य इम्पॅक्ट हा हृदयावर होत असतो, कारण की हृदय हे आणि रक्ताचं पंपिंग कार्य करण्याचं मुख्य असं अवयव आहे. त्यानंतर यकृत, प्लीहा, मांस ह्या सर्वांवर ह्या रक्ताल्पतेचा परिणाम बघितला जातो. तर मॉडर्न सायन्सनुसार, आधुनिक शास्त्रानुसार ह्या रक्ताल्पतेची काय कारणे आहेत? तर फॉलिक ऍसिडची कमतरता, त्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता, तसेच आयर्न म्हणजे लोहाची कमतरता असणं, त्यानंतर अत्याधिक रक्तस्राव होणं, एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये रक्तस्राव होणं किंवा मूळव्याधीतून रक्तस्राव होणं किंवा स्त्रियांना पाळीमधून अत्याधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव होणं. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये hemoglobin हे आपल्या आहारातून मिळत असतं. तर आहारातून मिळालेलं hemoglobin आपल्या पचनक्रियेमध्ये व्यवस्थितरित्या ॲब्झॉर्ब झालं नाही, म्हणजे तुमचं मेटाबॉलिझमच जर खराब असेल तर आपण घेतलेल्या आहारातील hemoglobin, लोह याचं ॲब्झॉर्प्शन आपल्या आतड्यांमध्ये होत नाही, त्यामुळे देखील रक्ताची कमतरता बघितली जाते. आणि त्यानंतर शेवटचं कारण म्हणजे वर्म्स. तर वर्म्स, काही वर्म्स असे असतात की ते रक्त शोषणाचं काम करत असतात, त्यामुळे लहान मुलांमध्ये बहुतेक वेळा अशा प्रकारची रक्ताल्पता बघितली जाते. आता आपण बघूयात की आयुर्वेदानुसार रक्ताल्पता म्हणजे काय. तर आयुर्वेदामध्ये याला पांडू असं म्हटलं आहे.
पांडुस्तु पित्त भागार्ता केतकी धुली सन्निबहा. केवड्यामधील कंसाच्या पांढुरक्या वर्णाप्रमाणे ज्या व्यक्तीचा वर्ण होतो त्याला पांडुरोग झाला आहे असं म्हटलं जातं. आयुर्वेदानुसार ह्या पांडुरोगाचे पाच प्रकार मुख्य सांगितले आहेत. यामध्ये दोषानुसार वातज, पित्तज, कफज आणि तिन्ही दोषांमुळे होणारा सन्निपातज. चरकाचार्यांनी मृदभक्षणजन्य म्हणजे माती खाल्ल्यामुळे होणारा पांडुरोग याचं देखील वर्णन केलं आहे. तर आयुर्वेदानुसार पांडूची म्हणजे रक्ताल्पतेची काय कारणं आहेत? तर यामध्ये अत्यधिक प्रमाणामध्ये तिखट मसाल्याचे पदार्थ, अतिप्रमाणामध्ये क्षार, आम्ल, लवण यासारखे पदार्थांचं सेवन करणं, दिवसा झोपणं, रात्री जागरण करणं, अतिप्रमाणात मैथून करणं, अतिप्रमाणामध्ये व्यायाम करणं, विरुद्ध भोजन, असात्म्य भोजन करणं, या व्यतिरिक्त ऋतुवैषम्य आणि वेगविधारण, जे अधारणीय वेग आहेत ज्यांचं धारण करू नये जसं मलमूत्र आदी त्यांचं धारण करणं, तसेच काम, क्रोध, भय, चिंता, लोभ, राग हे जे धारणीय वेग आहेत अशा धारणीय वेगांचं धारण न करता ते एक्सप्रेस करणं, त्यामुळे मनामध्ये वैगुण्य निर्माण होतं आणि अशा लोकांना रक्ताल्पता, पांडुरोग होण्याचे चान्सेस असतात. पांडुरोग हा विशेषतः रक्तधातूमध्ये विकृती तयार झाल्यामुळे निर्माण होतो. तर हा जो रक्तधातू आहे तो कसा तयार होतो? तर रक्तधातू तयार होण्यासाठी रंजक पित्त जे रक्ताला रंजन करण्याचं काम करत असतं ते व्यवस्थित तयार होणं गरजेचं आहे. तर रक्तधातूचं पोषण व्यवस्थित करण्यासाठी त्या आधीचा रसधातू व्यवस्थित तयार होणं गरजेचं आहे आणि चांगला रसधातू तयार होण्यासाठी आपला जाठराग्नी, आपली भूक व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या आहारामध्येच लोहांशची कमतरता असणं आणि वेगवेगळ्या कारणांनी आपल्या शरीरातील पित्तदोषाचे उष्ण तीक्ष्ण गुण वाढून ते आपल्या रक्तधातूतील रक्तकोशांचे भेदन करणे, या सर्व कारणांनी पांडुरोगाची उत्पत्ती होते. आयुर्वेदानुसार पांडुरोग हा रसवह स्रोतसाचा व्याधी आहे. यामध्ये रक्तधातूची दुष्टी झालेली असते आणि याचा संचार हा सर्व शरीरभर असतो. विशेषतः हृदय, यकृत, प्लीहा, त्वचा आणि मांस हे सर्व यामध्ये बिघडले जातात. आता आपण बघूयात की आयुर्वेदानुसार याचे कोणते प्रकार आहेत आणि त्याची काय लक्षणं आहेत. आपल्या शरीरामध्ये रक्ताल्पता आहे की नाही हे कसं ओळखावं? तर यासाठी सीबीसी म्हणून एक ब्लड टेस्ट असतं, ज्यामध्ये आपल्याला लाल रक्तपेशी किती आहेत ते समजतं, तसेच hemoglobin किती आहे ते देखील समजतं, लाल रक्तपेशींचे टक्केवारी समजते, त्यानंतर प्लेटलेट्स किती आहेत ते देखील समजतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे जर तुम्हाला रक्ताल्पता असेल तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची देखील रक्त चाचणी असते, ती करू शकता किंवा हिमॅटोक्रिट व्हॅल्यू करू शकता किंवा anaemia साठी वेगवेगळे प्रोफाईल देखील असतात.
तर अशा वेगवेगळ्या टेस्ट असतात. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचा आणि कोणत्या सिम्पटम्सचा anaemia आहे त्यानुसार वेगवेगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या ठरवल्या जातात. हिमोग्लोबिनची जी रेंज आहे ती सामान्यतः पुरुषांमध्ये तेरा पॉईंट पाच ते सतरा पॉईंट पाच ग्रॅम पर डीएल इतकी असायला हवी. तर स्त्रियांमध्ये ही रेंज बारा पॉईंट पाच ते पंधरा पॉईंट पाच ग्रॅम पर डीएल इतकी असते. जर यापेक्षा जर तुमचं hemoglobin कमी असेल तर तुम्हाला रक्ताल्पता आहे. अगदी नवजात बाळांमध्ये हिमोग्लोबिनची व्हॅल्यू ही जास्त असते. सहा महिने ते एक वर्षापर्यंत ही व्हॅल्यू साडेनऊ ते चौदा ग्रॅम पर डीएल इतक्या प्रमाणात येऊ शकते. त्यानंतर एक वर्ष ते सहा वर्ष ह्या वयोगटामध्ये ही व्हॅल्यू साडेनऊ ग्रॅम ते बारा ग्रॅम पर डीएल इतकी असते. एक वर्ष ते सहा वर्ष ह्या वयोगटातील मुलांमध्ये ही व्हॅल्यू साडेनऊ ग्रॅम ते चौदा ग्रॅम पर डीएल ह्या प्रमाणामध्ये असते. सहा वर्ष ते बारा वर्ष ह्या वयोगटातील मुलांमध्ये ही व्हॅल्यू साडे अकरा ग्रॅम ते साडे पंधरा ग्रॅम पर डीएल ह्या प्रमाणामध्ये असते. तर बारा ते अठरा वयोगटातील मुलांमध्ये ही व्हॅल्यू तेरा ग्रॅम ते अठरा ग्रॅम पर डीएल इतकी असते. तर बारा ते अठरा वयोगटातील मुलींमध्ये ही व्हॅल्यू बारा ग्रॅम ते सतरा ग्रॅम पर डीएल इतकी असते. यापेक्षा जर तुमची हिमोग्लोबिनची व्हॅल्यू कमी असेल तर तुम्हाला रक्ताल्पता असण्याची शक्यता आहे. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात आयुर्वेदानुसार पांडुरोगाची, रक्ताल्पतेची काय लक्षणे आहेत. तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे छातीत धडधड होणं. बऱ्याच स्त्रियांना विनाकारण छातीमध्ये धडधड होत असते ती ह्याच कारणांमुळे. त्यानंतर त्वचामध्ये रुक्षता निर्माण होणं. कितीही लोशन लावलं, कितीही तेल लावलं तरी सुद्धा त्वचा ही रुक्ष असते. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, अशा लोकांची त्वचा ही रुक्ष असते, वारंवार कोरडी, ड्राय होत असते. त्यानंतर अशा लोकांचे मल आणि मूत्र यांना अल्पपित्त वर्णाचे असतात, थोडेसे पांढुरक्या वर्णाचे असतात. अशा लोकांना अजिबात घाम येत नाही. तसेच थोडं जरी काम केलं तर हे लोक लवकर थकतात. बऱ्याच वेळा डोळ्यांच्या ठिकाणी एक प्रकारची सूज आलेली असते. काही जणांना तर पायाच्या ठिकाणी सूज येते. लहान मुलांमध्ये माती खाल्ल्यामुळे होणाऱ्या रक्ताल्पतेमध्ये, पांडुरोगामध्ये शिश्नाच्या ठिकाणी देखील सूज आलेली बघितली जाते. अशा लोकांचं अग्निमांद्य असतं, भूक व्यवस्थित लागत नाही, घेतलेल्या आहाराचं व्यवस्थितरित्या पचन होत नाही, खाण्याची इच्छा नसते, कानामध्ये आवाज येतो. या व्यतिरिक्त वारंवार चक्कर येणे, अंग जड वाटणे, अंग दुखणे, वारंवार ताप येणे, खोकला येणे. काही जणांच्या शरीराची कांती कमी होते. काही जण विनाकारण क्रोध करतात, चिडचिड करतात, रागराग करतात. बऱ्याच जणांच्या तर पोटऱ्या दुखतात. काही जणांचे कंबर आणि पाय एकदम गळून गेल्यासारखे वाटते.
आपल्या शरीरात वातदोष वाढणाऱ्या आहारामुळे, विहारामुळे जर तुम्हाला पांडुरोग, रक्ताल्पता झाली तर अशा लोकांमध्ये शरीरामध्ये अतिप्रमाणामध्ये ड्रायनेस असतो. ड्रायनेस इतकं असतो की त्यांचं पुरुष म्हणजे मल देखील एकदम ड्राय झालेलं असतं. अशा लोकांमध्ये वारंवार अंगदुखी, अंगमर्द, तसेच वारंवार पोट फुगणं, बलक्षय होणं अशी लक्षणे दिसतात. तर पित्तवर्धक आहार विहार केल्यामुळे होणाऱ्या पित्तज पांडुरोगामध्ये ज्वर, दाह, वारंवार तहान लागणे, चक्कर येणे अशी लक्षणे दिसतात. थंड पदार्थ खाण्याची इच्छा होते. अशा लोकांचं तोंड कडू पडतं, वारंवार तोंडामध्ये कडवटपणा असतो. अशा लोकांना आंबट पदार्थ आणि गरम पदार्थ खाल्ल्यामुळे त्रास होतो. तसेच सारख्या आंबट ढेकरा येत असतात, छातीमध्ये, पोटामध्ये जळजळ होत असते. तर ही झाली पित्तज पांडूची लक्षणे. कफकर आहार विहारामुळे होणाऱ्या पांडुरोगामध्ये आळस जास्त प्रमाणामध्ये असतो, शरीर एकदम जड झाल्यासारखे असते, वारंवार सर्दी, खोकला, ताप येत असतो, यांचे डोळे पांढरे दिसतात, मलाचा रंग देखील पांढुरका असतो. अशा लोकांना कडू पदार्थ, रुक्ष पदार्थ तसेच गरम पदार्थ खाण्याची इच्छा निर्माण होते. यांचं अंग सुजलेलं असतं, तसेच तोंडाला एक प्रकारची गुळचट चव असते, तोंड गोड गोड वाटत असतं. ही झाली कफज पांडुरोगाची लक्षणे. सन्निपातज पांडुरोग म्हणजे तिन्ही दोषांची लक्षणं यामध्ये आढळतात, जसं की तंद्रा येणं, आळस येणं, संपूर्ण अंगावर शोथ येणं, द्रवमल प्रवृत्ती, संडास पातळ होणं अशी लक्षणं यामध्ये दिसतात. तर मृदभक्षणजन्य म्हणजे माती खाल्ल्यामुळे होणाऱ्या पांडुरोगामध्ये डोळ्याच्या ठिकाणी सूज येते, शरीराचे तेज, वीर्य आणि ओज हे तिन्ही नाहीसे होतात. पायावर सूज येते, नाभीच्या ठिकाणी सूज येते, लहान मुलांमध्ये शिश्नाच्या ठिकाणी देखील सूज बघितली जाते. आता आपण बघूयात पांडुरोगाची चिकित्सा कशी करावी. जर तुम्हाला आयर्नची कमतरता असेल तर आयर्नच्या टॅबलेट दिल्या जातात, फॉलिक ॲसिडची कमतरता असेल तर फॉलिक ॲसिडच्या टॅबलेट दिल्या जातात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे जर तुम्हाला पांडुरोग झाला असेल, anaemia असेल तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा गोळ्या या ठिकाणी दिल्या जातात. त्यानंतर कोणत्या मार्गाने जर रक्तस्राव होत असेल, मूळव्याधीतून रक्तस्राव होत असेल तर त्या मूळव्याधीची ट्रीटमेंट आधी करावी लागते. स्त्रियांना पाळीच्या वेळेस अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल तर पाळीच्या समस्या आधी दूर कराव्या लागतात. आयुर्वेदानुसार आपण पांडुरोगाची चिकित्सा कशी करतो तर वातज पांडुरोगामध्ये स्निग्ध उपचार करण्याला सांगितले आहे, कारण की वातज पांडुरोगामध्ये अतिप्रमाणामध्ये रुक्षता, ड्रायनेस आलेला असतो. तर यामध्ये तुम्ही गाईचं तूप खाऊ शकता किंवा वेगवेगळ्या औषधींनी सिद्ध केलेलं तूप घेऊ शकता. पित्तज पांडुरोगामध्ये तिक्त रसाचा वापर म्हणजे कडू रसाचा वापर, कडू औषधींचा वापर जास्त प्रमाणामध्ये केला जातो. सोबत थंड पदार्थांचा वापर, जे गुणाने वीर्याने शीत आहे अशा पदार्थांचा, अशा औषधींचा वापर केला जातो. तर कफज पांडुरोगामध्ये कटू तिक्त म्हणजे कडू आणि तिखट पदार्थांचा म्हणजे तिखट औषधींचा वापर केला जातो आणि जे गुणाने उष्णवीर्याचे आहेत अशा औषधांचा वापर केला जातो.
वातज पांडुरोगामध्ये पंचगव्य घृत, कल्याणक घृत अशी वेगवेगळी घृतं मिळतात, ती तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक चमचा घेऊ शकता किंवा गाईचं तूप तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक चमचा जेवणाच्या आधी घ्यावं, कोमट पाण्यातून घ्यावं किंवा दुधामध्ये मिक्स करून घ्यावं, त्यामुळे वातज पांडुरोग कमी व्हायला मदत होते. किंवा दाडिमादी घृत अवेलेबल असतं, ते देखील अतिशय चांगलं काम करतं. या व्यतिरिक्त संपूर्ण अंगाला तेलाने मालिश करावी, खोबरेल तेलाने, तीळ तेलाने किंवा चंदनबला लाक्षादी ह्या औषधी तेलाने तुम्ही संपूर्ण अंगाला मालिश करावी. औषधांमध्ये नवायस चूर्ण म्हणून औषध मिळतं, ते तुम्ही घेऊ शकता. याची एक एक गोळी तीन वेळा सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवल्यानंतर घ्यावी. पित्तज पांडुरोग असेल तर आयुर्वेदिक औषध ताप्यादी लोह म्हणून मिळतं, त्याच्या गोळ्या सकाळ, दुपार, संध्याकाळ असं तीन वेळा दाडिमादी घृतासोबत घ्याव्या किंवा गाईच्या तुपासोबत घ्याव्या. किंवा धात्री अवलेह म्हणून च्यवनप्राश सारखा एक अवलेह मिळतो, तो तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक चमचा घ्यावा. जर कफामुळे तुम्हाला पांडुरोग झाला असेल तर अशा वेळी दशमूळचा काढा बनवावा, त्याच्यामध्ये चिमूटभर सुंठ पावडर घालावी, हा काढा सकाळ संध्याकाळ घ्यावा. या व्यतिरिक्त त्रिफळा, वासा म्हणजे अडुळसा, गुडुची, कुटकी आणि निंब यांचा काढा बनवून अर्धा अर्धा कप काढा सकाळ संध्याकाळ घ्यावा, त्यामुळे कफामुळे होणारा पांडुरोग, रक्ताल्पता कमी व्हायला मदत होते. किंवा बाजारामध्ये पुनर्नवा मंडूर नावाच्या गोळ्या मिळतात, त्या तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक गोळी जेवल्यानंतर घ्यावी. त्यानंतर ज्या मुलांना माती खाण्याची सवय असते अशा मुलांना मातीमध्येच विडंग, कुटकी, इंद्रयव यासारखे औषधी द्रव्य मिक्स करून द्यावे, त्यामुळे माती खाण्याची सवय तुटायला मदत होते. तसेच माती खाल्ल्यामुळे जो अवरोध, स्रोतावरोध झालेला असतो तो कमी व्हायला मदत होते. तसेच वेगवेगळे औषधी काढे देऊन तीक्ष्ण विरेचन ह्या मुलांमध्ये केलं जातं, जेणेकरून जो स्रोतावरोध झालेला असतो, माती खाल्ल्यामुळे जे स्रोतस बंद झालेले असतात ते ओपन व्हायला मदत होते. जर तुमचं hemoglobin खूपच कमी झालं असेल, सुमारे चार ते पाच ग्रॅम इतके प्रमाण राहिलं असेल तर वेळेवर ब्लड ट्रान्सफ्युजन करण्याची देखील गरज असते. आता आपण बघूयात की रक्ताल्पतेसाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तुम्ही रोज एक आवळा खाऊ शकता, आवळ्याचा रस पिऊ शकता किंवा आवळ्याचं चूर्ण एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. त्यानंतर काळे मनुके खाऊ शकतात. दहा ते पंधरा काळे मनुके रात्री पाण्यामध्ये भिजू घालावे, सकाळी ते काळे मनुके खावे, ते पाणी पिऊन घ्यावं. रोज रात्री दोन काळे खजूर पाण्यामध्ये भिजू घालावे, ते तुम्ही सकाळी खावे. या व्यतिरिक्त गाजर बीटचा रस तुम्ही घेऊ शकता, डाळिंबाचा रस घेऊ शकता, तिळगुळाचा लाडू घेऊ शकता किंवा शेंगदाण्यापासून बनवलेली चिक्की, शेंगदाण्या आणि गुळाची चिक्की किंवा शेंगदाण्या गुळाचा लाडू घेऊ शकता. राजगिऱ्याचा गुळासोबत बनवलेला लाडू तुम्ही घेऊ शकता. भाज्यांमध्ये पालक, मेथी, तांदूळजा अशा पालेभाज्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा.
रक्ताल्पतेमुळे धातूंचं पोषण व्यवस्थित होत नाही, त्यासाठी अश्वगंधा चूर्ण, शतावरी चूर्ण एक एक चमचा सकाळ संध्याकाळ दुधामध्ये टाकून खडीसाखर घालून तुम्ही ते दूध पिऊ शकता. तसेच रक्तशुद्धीसाठी गुडूची आणि पुनर्नवा यांचं काढा किंवा यांचं चूर्ण सकाळ संध्याकाळ एक एक चमचा तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे रक्त वाढवण्यासाठी फक्त बाहेरून आहार घेणं गरजेचं नाही, तर आधी आपला अग्नी म्हणजे आपली भूक व्यवस्थित करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण घेतलेल्या आहारातील आयर्न व इतर जे घटक आहेत ते व्यवस्थितरित्या आपल्या इंटेस्टाईनमध्ये, आपल्या पोटामध्ये ॲब्झॉर्ब होतील आणि त्यामुळे आपला आपोआपच hemoglobin वाढायला मदत होईल. म्हणून आपला अग्नी व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे, आहाराचं व्यवस्थित नियंत्रण नियोजन करणं गरजेचं आहे, आपल्या प्रकृतीनुसार आहार विहार ठेवणं गरजेचं आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.